छत्रपती संभाजीनगर कारागृह पोलीस भरती 2024मध्ये विचारलेला प्रश्न बघा. एक पासा फेकल्यावर समसंख्येचा सामना होण्याची संभाव्यता किती आहे? आता संभाव्यता म्हणजेच काय, हा कन्सेप्ट पहिले समजून घेऊ. संभाव्यता म्हणजेच काय असते, इंग्लिशमध्ये ह्याला प्रोबॅबिलिटी म्हणतात. प्रोबॅबिलिटी. समजा एक फासा आहे. फासा म्हणजे काय, इंग्लिशमध्ये बोलायचं झालं तर हा डाईस असतो. डाईस इंग्लिशमध्ये DICE. Dice म्हणजे काय, तुम्ही सापशिडी खेळता, सापशिडी, सॉरी लुडो, लुडो सापशिडी पण म्हणू शकता तुम्ही. सापशिडी आणि लुडो जे गेम खेळत आहे, जो तिथे तो डाईस राहतो ज्याच्यामध्ये काय दिलेलं असतं, इथे एक अंश, इथे एक दिलेला असतो डॉट, इथे 2 डॉट दिलेले असते, या साईडला 3 डॉट दिलेले असते, खालच्या साईडला समजा 4 डॉट दिलेले आहे, या पलीकडच्या साईडला 5 डॉट दिलेले आहेत असं समजा, आणि इकडे किती असणार, 6 डॉट असणार. म्हणजे एक प्रोबेबिलिटीचा अर्थ पहिले समजून घेऊ. समजा ह्याने एक डाईस फेकला, म्हणजे हा फेकला तर किती किती तुमचे सॅम्पल येऊ शकतात. सॅम्पल येऊ शकतात म्हणजे काय, तर किती किती तुम्हाला पडू शकतात. तुम्ही म्हणाल किती किती पडू शकतो एक डाईस फेकल्यावर, मला 1 पडू शकतो, मला 2 पडू शकतो, मला 3 पडू शकतो, मला 4 पडू शकतो, मला 5 पडू शकतो, मला 6 पडू शकतो. मग आपण काय म्हणू शकतो की त्याला किती प्रोडक्ट मिळतील, तर हा समजा 1 2 3 4 नाही आहे असं मोजा, इथे एक प्रोडक्ट भेटला, हा एक अजून एक भेटला म्हणजे दुसरा झाला, 2 3 4 5 आणि 6. मग तुम्ही म्हणू शकता की त्याला एकूण 6 सॅम्पल भेटतील. आता काय म्हणणं आहे, प्रोबेबिलिटी काय म्हणते की ह्याला टोटल सॅम्पल भेटणार आहे 6, म्हणजे जर काही डाईस फेकणार आहे हे वेगवेगळे 6पर्यंत पडू शकतात, एवढे भाग पडू शकतात, म्हणजे 6 वेगवेगळे प्रकार भेटू शकतात किंवा या 6 भागांचा सामना होऊ शकतो. तर त्यामध्ये आता समसंख्या किती वेळेस भेटू शकते, तर समसंख्या पहिल्यांदा 1ला भेटली, 2ला, ही दुसऱ्यांदा भेटली आणि तिसऱ्यांदा भेटली. म्हणजे तुम्ही म्हणू शकता की या सहापैकी समसंख्या येण्याचा चान्सेस किती आहे, समसंख्याचा सामना होण्याचा किंवा समसंख्या वरती येण्याचा किती वेळेस येणार आहे, तर 3 वेळेस, जास्तीत जास्त 3 वेळेस येऊ शकतो. म्हणजे एकतर तो 2 असू शकतो, 4 असू शकतो किंवा 6 असू शकतो. पण टोटल आता प्रोबेबिलिटीमध्ये करतात काय बघा, 3 मॅक्सिमम काय येऊ शकतात, तर समसंख्या येऊ शकतात. म्हणजे जे काही विचारलंय तुम्हाला की समसंख्याचा सामना किती, तर 3दा सामना भेटू शकतो. मग भागीला करायचं की टोटल त्याला किती सॅम्पल फेकावे लागले ज्याच्यामधनं त्याला 3 भेटत आहे. मग जेवढे प्रोडक्ट आले तुमचे किती आले तर 6, ते घेतले आपण छेदामध्ये. ही झालं तुमचं ॲक्च्युली प्रोबेबिलिटी की 6 पैकी 3 समसंख्या येऊ शकतात. मग ह्याची प्रोबेबिलिटी किती, तर 3 6. मग याचं गुणोत्तर काढलं किती येणार आहे, 3 1 3, 3 2 6. तर आपण काय म्हणू शकतो की ह्याला येण्याची संभाव्यता, समसंख्या येण्याची संभाव्यता ही 1/2 इतकी आहे.
ठीक आहे. जर तुमचे काही गणिताचे प्रश्न असतील, माझ्यापर्यंत पोहोचवायचे असतील, तर आपला हा टेलिग्राम ग्रुप आहे बघा, त्यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला पाठवू शकता. आपण फक्त 59 रुपयामध्ये इथे मेंबरशिपवाले व्हिडिओज ऑफर करत आहोत. त्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघायचे असेल तर तुम्ही हा QR code scan करा. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे बघा, त्यावरती तुम्हाला जर कनेक्ट व्हायचं असेल तर राईट साईडचा QR code scan करू शकता. धन्यवाद.